शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडे जीवन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मला वाटलं मी लवकर काढते, त्याच्यामुळे शुभ संध्याकाळ म्हणताना जरा हे झालं, पण नाही लवकर पाच वाजून गेलेले आहेत कधीच. आता शुभ संध्याकाळ झाली, खूप उशीर झालं, पाच वाजले, आता सहा वाजत आले असते. पोरांचं चाललाय कालवा, म्हटलं दाखवा होतं मला आपलं गावाकडचं जीवन, दोन चार शब्द बोलावे तुमच्याशी, म्हणून म्हटलं पटकन आपला व्हिडिओ काढून नंतर अपलोड करायला. आणि कसं माहिती आहे का, इकडं नेटवर्क इश्यू होत आहे, तर व्यवस्थित व्हिडिओ येत नाही, व्यवस्थित ते होतच नाही आहे. हे बघा आमचं घर, ते जुनं घर आहे, ते मध्ये गारपीट झाली होती बघा, खूप मोठी गारपीट झाली होती. तर ते घर सगळं गारपिटीत, म्हणजे सगळं बांधून तयार झालं होतं, कुलूप लावलं होतं आणि ते सगळं गारपिटीत पडून गेलं. ते मग ते तसंच ठेवलं आणि काहीतरी जागा पण खराब लागली असं काहीतरी समजलं, त्याच्यामुळं नंतर इकडं घर बांधलं पप्पांनी. आणि हे असंच आता शर्ड करडं बांधायला त्यांनी ठेवलेलं आहे. असतं एखाद्याच्या मागं काही ते नाही लवकर जात आणि मग ते तसं केलेल्या कष्टाचं असं होऊन जातं, त्याच्यामुळं मग त्याला खूप अवघड होऊन जाते. आणि मग ते तसं झाल्यामुळं त्यांनी इकडं बांधलं. याला पण दोन वर्ष गेली बांधायला, पण झालं एकदाचं स्वतःचं ते स्वतःचं किती केलं तरी. स्वतःचं घर खूप दिवस नव्हतं स्वतःचं, ते मग आता झालं ह्या दोन चार वर्षात, दोन वर्षापूर्वी बांधले घर, तर आता बिनकाळजी झालं बघा. त्यामध्ये मला भाऊ पण नाही, तर मग माझ्या म्हणजे मम्मीला पप्पाला न आधार नाही ना, असंच आता आम्हीच मी आम्ही पाच जणी बहिणी आहोत. पाच जणी तर सगळ्यांची लग्न झाली, कोणच नाही राहिले. आणि त्याच्यामुळं मग आजी आजोबा मम्मी पप्पा चौघंच असतात इथं. आणि मग आमचं कधी काय का कार्यक्रम वगैरे असला तरी येतो आम्ही, नाहीतर दररोज आपल्याला कोणीकडं आणायला लागलं आहे ना. सासरीचं सासरी असते, माहेरला आलं की तेवढंच दोन दोन दिवस आपलं सुखाचं. त्याच्यामुळं मग या ह्या वेळेस जरा जास्त दिवस राहिले नाही मी राहत कधीच, पण आता आरामाची गरज होती त्याच्यामुळं राहावं लागलं, नाहीतर नाहीच राहत. आणि त्यामध्ये मम्मी हे पण थोडंसं तब्येत बरी नव्हती, म्हटलं असू दे सगळ्यांनी मिळून हे करून राहून व्यवस्थित होईल सगळं. पोरांना पण थोडंसं म्हणलं चेंज भेटेल, सारखे घरी पण कंटाळून गेलेत, ते मग इथं चांगले खेळतात, नाही एवढं हे होत त्रास नाही देत काही नाही, खेळतात ते चांगले. हे बघा चाललाय, रस्त्याला जाऊ नको दादा, हा ना. त्याच्यामुळं तुमचं काय चाललंय काय नाही कमेंट करताय का नाही आपल्या व्हिडिओला. मला एक तर नेटवर्क इश्यूमुळं नाही इथं काय काय वेळेस कमेंट बघायला गेले तरी बघणं होईना, एवढं अवघड झाले. इथं नेटवर्क पुरत नाही मम्मीच्या इथं, तिकडं चांगलं नेटवर्क आहे ना, तिथं नव्हतं, पण मी ते हे घेतलं वायफाय बसवून ना, त्याच्यामुळे तिकडं पुरतं. इथं खूप नेट लागतंय, काय कळलं नाही त्याचं. आणि आमच्या बहिणाबाई आले ते इथं, झाडते करते मदत जरा थोडीशी, बसले झाडात म्हणून म्हटलं चार गोष्टी बोलावत्या. एकतर व्हिडिओ करायला टाईम आहे पण नेटवर्क इश्यूमुळं टाकताना पण प्रॉब्लेम येतो व्हिडिओला, असं होत आहे. तुम्ही बघताय का नाही व्हिडिओ आपले? जरा थोडंसं व्ह्यूज कमी यायला लागलेत का बरं असं करायला लागले आपल्या व्हिडिओला? प्लीज बघा, लाईक करा, शेअर करा. कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. प्रयत्न करत आहे तर साथ द्या तुम्ही सर्वजण, है ना. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.